तर मैत्रिणींनो, व्हिडिओच्या शेवटी आपण पाहणार आहोत चुलीवर तापलेल्या म्हशीच्या दुधाचं घरगुती तयार केलेली पनीर भाजी. तर आपल्या अंगणामधली जी सदाफुली आहे ती सदाकदा फुललेली दिसते आणि तिच्याकडं पाहिल्यावर खूप असं प्रसन्न वाटतं. तर इथं आता आपल्या बागेमध्ये आपोआप हा कारल्याचं वेल उगवलेला आहे, कारण मागच्या वर्षी इथं मी कारल्याचं वेल लावलेला होता, तर त्याचं बी पडलं असन आणि यावर्षी आपोआप असं उगवलेलं आहे. तर खूप सुंदर असे कारले या वेलाला आलेले आहेत. नमस्कार मंडळी, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. तर सकाळी सकाळी केलेला आहे व्लॉग चालू आणि ऋग्वेद ऋषांसाठी आणलेले आहे तिथे चॉकलेट. तर आता आमचे ऋग्वेद ऋषांचं आवरलं आहे आणि ते चाललेले आहे स्कूलमध्ये. तर आता मी सोडायला जाणार आहे त्यांना स्कूलमध्ये बसून द्यायला. तर आज खूप सुंदर असं वातावरण आहे आणि पावसाची वाट बघतोय, पण अजून काय पाऊस येईना. आणि तिकडं सागवानची झाडं आहेत, तर त्याची पूर्ण अशी पानगळती झालेली आहे आणि मस्त असं वातावरण तयार झालंय. तर मुलांची चाललेली आहे आता अजून आवरतेत ऋग्वेद ऋषांग. तर चला, चॉकलेट कोणाला पाहिजे? आमच्या दादूचं सकाळी सकाळी आवरलेलं आहे आणि अजून शाळेचा युनिफॉर्म आलेला नाही, तर पुढच्या आठवड्यामध्ये शाळेचा युनिफॉर्म येईल. तर आता शाळा बदललेली आहे, त्याच्यामुळं आता शाळेचे युनिफॉर्म नाही अजून. आता ऋषांगचं चाललंय बुटं घालायचं. मनी प्लॅन्ट खूप असं छान झालंय आणि वेल पण लांबलेत बरं का त्याचे, पण इकडं आहे ना मनी प्लॅन्ट खराब झालंय. तर आता ह्या पावसाळ्यात मला पुन्हा आता हे काढून टाकायचं आहे, कारण आता याचे पानं आहे ना सगळे पिवळे पडतेत. आणि आपल्या गुलाबाला आलेले आहेत छान असे फुलं. देवपूजा करायची राहिलेली आहे अजून. तर ऋग्वेद ऋषांगला आता स्कूल बसमध्ये बसून देते आणि मग तिथून आल्यावर मी देवपूजा करणार आहे. चॉकलेट अजून एक दादूला.
चल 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 चल, खाली पडलेलं कसं काय तू?
हां हां, घे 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 घे.
तू पाडले.
हां, दे दादूला एक. चला चला घ्या, चला.
खराब नाही होणार ते.
झाला का लाड? वय चला मग, आवरलं का? सर्व बच्चे कंपनी इथं शाळेत जाण्यासाठी थांबलेले आहेत, पण इथं आलाय आता पाऊस.
माझी टोपी बांधा. माझ्या टोपी होती.
बाय. ऋग्वेद ऋषांगला स्कूल बसमध्ये बसून दिलं आणि पाऊस सुरू झालाय आता छान असा. तर मी आता आले घरी.
मस्त असं पावसाचं वातावरण झालंय. तर चला आता करूया पुढच्या व्लॉगला सुरुवात. तर आज सुंदर असा पाऊस येणार आहे आणि आपण लावलेली आहे शेतामध्ये कपाशी. तर पिकासाठी छानच आहे. तर मस्त असं झालेली आहे आता पावसाला सुरुवात. तर आता संदीप दादा ही या सऱ्यामध्ये लावणार आहे कपाशी. तर छान असं आता रान भिजणार आहे. ओ संदीप दादा, दारे धरतात काय पावसात? <laughs> भारी पाऊस आलाय. तिचं चाललेलं आहे तिकडं धुणं. तर आज पावसाचं लाईटचं थोडासा प्रॉब्लेम असतो पावसा पाण्याचा, तर त्यामुळं आज आता ती हातानेच धुणं धुती, नाहीतर आता रोज आम्ही मशीनमध्ये धुणं लावत असतो. तर आज मला भरपूर अशा साड्या आलेल्या आहेत पिको फॉलला. तर आज दिवसभर पावसा पाण्याचं मी आज पिको फॉल करणार आहे. तर इथं आता असं वरची रूम आहे आमची आणि इथं खूप सुंदर असा व्ह्यू आहे. तर सगळं इतकं भारी दिसतं, कॅमेऱ्यामध्ये तर इतकं भारी दिसत नाही, तर खूप सुंदर दिसतं. तर दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. तर मी करमलं नाही ना तर मी या दरवाजामध्ये येऊन बसत असते. इथं हवा पण खूप सुंदर लागते आणि इथंच माझी मशीन पण आहे पाठीमागं. तर इथंच मशीन ठेवलेली आहे आणि छान असं वाटतं वरच्या रूममध्ये आल्यावर. तर इथंच मी मशीन काम करत बसत असते. तर चला तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते समोरचा व्ह्यू. तर अशा पद्धतीने वरच्या दरवाजातून आम्हाला असं समोरचा व्ह्यू दिसतो आणि खूप लांबपर्यंत इथं सागाचं जंगल आहे छोटंसं लावलेलं. तर हे शेतकऱ्यांनीच लावलेलं आहे सागाचे झाडं, तर ते खूप मोठे मोठे झालेत आता. आणि इथं बाजरीचं खळं झालंय काल, तर पावसामुळं पटकन उरकून घेतलंय खळं शेतकऱ्यांनी. आणि हे बघा किती छान असं. आणि ह्या इथं पाण्याची टाकीचं काम चालू आहे. तर खूप मोठी पाण्याची टाकी होती इथं, तर अजून कामच चालू आहे. हर घर जल. तर मागं तुम्हाला एका व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं, हर घर जलचे पाईप आमच्या पूर्ण भागामध्ये आलेले आहेत, पण आता टाकीचं अजून काम चालू आहे, त्यामुळं आता हे सगळं सध्या थांबलेलं आहे. आणि थोड्या दिवसात आम्हाला पाणी येणार आहे हर घर जल. तर असा व्ह्यू दिसतो माझ्या वरच्या दरवाजातून. तर आता अशा पद्धतीने ह्या साड्या काल मी दोन करून ठेवल्यात फॉल, आणि आता ह्या पण भरपूर अशा आलेल्या आहेत. तर आज आता करणार आहे आज पिको फॉल साड्यांना. तर चला आता सकाळी सकाळी बसूया मशीनवर.
एक व्हिडिओ एडिटिंग केला, तर एडिटिंग करायला बराच असा वेळ गेला. आणि आता आपण बघूया किचनमध्ये ज्योतीचं काय सुरू आहे. आमच्या घरात एकदम शांतता, एकदम शांतता. तर ऋग्वेद ऋषांक शाळेत जायला लागल्यापासून घर एकदम शांत असं झालंय आणि <laughs> ज्योतीलाही करमत नाही. तर आता बघूया किचनमध्ये काय चालू आहे तिचं. तर सुंदर असे मटकीला मोड आलेले आहेत आणि मटकीची भाजी,
सुकी मटकीची भाजी, आमरस आणि चपाती.
हां, आमरस आणि सुकी मटकीची भाजी. तर आता सर्व आंबे आपले पिकलेले आहेत, पिकायला घातलेले. तर आज सुंदर अशी मटकीची भाजी आमरसाबरोबर करणार आहे. तर माझी सकाळी सकाळी एडिटिंग झाली आणि आता मी एक व्हिडिओ अपलोड करणार आहे आणि मग नंतर मशीन काम करायला लागणार आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू पहा. आपल्याला साडीला फॉल लावताना खाली कधीही असं ताट घ्यायचं किंवा पाट घ्यायचं आणि मग पाटावर व्यवस्थित असं अंथरता येते ही साडी अशी आणि असं व्यवस्थित हात मारून त्याच्यावर आणि मग हात शिलाई करायची. तर पटपट पण होती हात शिलाई आणि चांगली पण होती. दिवस खूप मोठा असतो आणि काही ना काही काम केल्याशिवाय तो मावळायला जात नाही. आणि आपलं मशीन कामाचं जे कौशल्य आहे तेच काम मी करत असते. तर मैत्रिणींनो, संध्याकाळचे वाजलेले आहेत 7 आणि आता ऋग्वेद आमचा बसलेला आहे इथं स्टडी करायला. तर आता मुलांना खूप असा अभ्यास असतो, तर संध्याकाळी ऋग्वेद सगळा अभ्यास पूर्ण करतो, तर खूप छान वाटतं. आणि ज्योती किंवा मी त्याचा अभ्यास घेत असते संध्याकाळच्या वेळी. आणि आता आज किचनमध्ये आपल्या काय बनणार आहे, तर आज बनणार आहे मसाला पनीर.
पनीर my favourite.
हा, माय फेवरेट. तर ज्योतीच्या काकीनी घरीच पनीर बनवलं होतं म्हशीच्या दुधाचं आणि छान असं दूध चुलीवरचं तापलेलं, तर जास्त असं दूध होतं, तर तिने घरी पनीर बनवलं होतं आणि आज तिने पाठवून दिलेलं आहे आम्हाला मसाला पनीर करण्यासाठी. तर आम्ही छोटीशी रेसिपी तुम्हाला दाखवतो, तुमच्याबरोबर शेअर करतो. आणि आमच्या ऋग्वेदचं खूप फेवरेट आहे पनीर, आहे ना बाळा? तर आता हां, पनीरच्या भाजीचा वास आला ना तर ऋग्वेदच्या तोंडाला पाणी येतं, आहे ना? तर पटापटा स्टडी करून घे, तोपर्यंत आम्ही पनीर भाजी बनवतो. तर चला पाहूया आपल्या आता किचनमध्ये आज मसाला पनीर एकदम सोप्या पद्धतीने.
थोडी काय थोडंच
तर इथं मसाला पनीर करण्यासाठी कांदा अशा पद्धतीने चिरून घेतलेला आहे आणि आता या तेलामध्ये टाकलेला आहे लसूण तळण्यासाठी. आणि आपल्याला हा चिरून घेतलेला कांदाही आता छान असा परतवून घ्यायचा आहे. आणि इथं पातेल्यामध्ये गरम पाण्यामध्ये घातलेले आहेत काजू भिजायला, तर आपल्याला त्या काजूची ही पेस्ट करायची आहे. आणि अशा पद्धतीने कांदा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. तर त्यामध्ये टाकायचं आहे आलं. तर आलं आणि कोथिंबीर इथं ज्योतीने चिरून घेतलेली आहे. तर यामध्ये आता आलं टाकलं आणि लसूण, कांदा, धने आणि आलं, तर याची पेस्ट आपल्याला छान सुंदर अशी करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हे पनीर मंगलने पाठवलं होतं. तर खूप छान असं पनीर झालेलं होतं हे, कारण हे म्हशीच्या दुधाचं पनीर असल्यामुळे एकदम घट्ट असा गोळा याचा तयार झालेला आहे. आणि इथं कांदाही आपला परतलेला आहे छान असा गुलाबी रंगावर. तर आता आपण हा थंड करून घेऊ आणि मग नंतर काजूचीही पेस्ट करू. तर आता आपण पनीरचे तुकडे करून घेऊ अशा पद्धतीने छोटे छोटे. तर असे कडक छान असे तुकडे या पनीरचे झालेले आहेत. तर खूप छान असं कडक पनीर झालेलं आहे. तर असं वाटत पण नव्हतं हे घरगुती पनीर तयार केलेलं आहे. तर चुलीवर तापलेल्या दुधाचं सुंदर असं पनीर होतं हे, त्यामुळं ते छान असं झालेलं आहे घट्टसर असं. तर इथं आता कढईमध्ये घातलेलं आहे थोडंसं साजूक तूप आणि आपल्याला हे पनीरचे तुकडे यामध्ये गुलाबी रंगावर परतवून घ्यायचे आहेत मस्त असे. तर इथं अशा पद्धतीने आपण मसाल्याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि आपलं पनीरही गुलाबी रंगावर छान असं परतलेलं आहे. तर आता आपण एव्हरेस्टचा शाही पनीर मसाला या मसाला पनीरमध्ये टाकणार आहोत. त्यांनी खूप अशी छान अशी टेस्ट येते. आणि आपण आता कढईमध्ये टाकलेलं आहे तेल आणि थोडंसं साजूक तूप. तर आपण अशा पद्धतीने हे एकत्र असं टाकणार आहोत. तर यामध्ये टाकलेले आहे जिरे आणि आता आपण हा बारीक केलेला मसाला यामध्ये छान असा परतवून घेणार आहोत. जोपर्यंत आपल्या मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपण हा मसाला परतून घेऊ. तर यामध्ये टाकलेले आहे हळद, कश्मीरी लाल मिर्च. तर लाल मिर्च आपल्याला 2 चमचे टाकायचे आहे आणि किचन किंग मसाला आणि त्यानंतर एव्हरेस्टचा शाही पनीर मसाला, तर तोही आपल्याला 2 चमचे यामध्ये टाकायचा आहे. आणि हा सर्व मसाला आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर आपण आता थोड्या वेळ या मसाल्यावर झाकण ठेवू आणि छान असं याला तेल सुटेपर्यंत शिजून घेऊ.
छान असा आपला मसाला परतलाय, तेल सुटलंय त्याच्यामधून आणि आता टाकूया पनीर. मसाला संपूर्ण असा पनीरमध्ये मिक्स करून घ्यायचा आणि यामध्ये आता आपण गरम पाणी घातलेलं आहे. तर मसाल्यामध्ये भाजीमध्ये गरम पाणी घातल्याने त्याचा स्वाद टिकून राहतो आणि खूप सुंदर अशी चव लागते. तर आता चवीनुसार घालूया यामध्ये मीठ. तर आपण छान हिरवीगार कोथिंबीर या भाजीमध्ये टाकू आणि आता थोड्या वेळ आपण झाकण ठेवून देऊ. तर ऋग्वेदचा अजूनही इथं अभ्यास चाललेला होता आणि आता संपत आलेला होता त्याचा अभ्यास आणि छान असा घरामध्ये पनीर भाजीचा सुगंध दरवळलेला होता. तर अशा पद्धतीने झालेलं आहे आपलं छान असं मसाला पनीर. तर मंडळी, आजची ही मसाला पनीर भाजी तुम्हाला कशी वाटली आणि ऋग्वेदसाठी इथं पहिल्यांदा केलेलं आहे ताट. आणि आपल्या या Kunku Tikali Kitchen या चॅनलवर भरपूर अशा पनीर भाज्यांच्या रेसिपी आहेत, तर मागं जाऊन जरूर पाहावे. तर चला भेटूया पुन्हा.